इकला दा हे अल्कोहोलिक झाला आणि कॉल आला कॉल तिकडे तण तण 2913620 दिस वाहन का चालक शराब के नशे में पाया गया है नमस्कार माझे नाव नौ प्रेम ननत पसारे इयत्ता 10 वी ड मध्ये शिकतो सांगली स्कूल सांगली माझी शाळा हा मी एक मा ड्रीम ड्राईव्ह ड्रीम ड्राईव्ह अलर्ट सिस्टीम असा एक प्रोजेक्ट बनवला आहे हा प्रोजेक्ट मी न जेव्हा कोल्हापूरला जाताना एका गाडी चालवणार म्हणजे गाडी चालवणाऱ्या दा म्हणजे दारू पिऊन दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या एका माणसाला बघितलं एकाला फिटून स्वतः पण पडलेला त्याच्या त्याच्या बे बेसवर मी हा प्रोजेक्ट बनवला हा प्रोजेक्ट असा काम करतो की दा जेव्हा त्या दारूचा वास त्याला येतो तेव्हा इंजिन आपली मोटर लॉक होते इग्नेशनची मोटर लॉक होते त्यामुळं इंजिन चालू होत नाही आणि लाईव्ह लोकेशन सेंड होतं कॉल येतो आणि ड्रायव्हरनं जर सेन्सर तोडून जर पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर तिथून किती लांब गेला किती किलोमीटर गेला कुठे कुठे गेला हा असे एक पट्टा तयार होतो आणि हा प्रोजेक्ट मी माझ्या मित्रांच्या संग किंवा शिक्षकांच्या आधारे म्हणजे मदतीने घरातल्यांच्या मदतीने केलेला केलेला आहे हा हेजा खर्च ह्याचा खर्च मला पंधरा हजार रुपये आला आहे मी हा मला हा प्रोजेक्ट तयार करायला दीड वर्ष लागले दी, दीड दीड वर्ष पण जास्त झाले आणि दीड दीडपेक्षा जास्त झाले आहेत आणि हा प्रोजेक्ट हा पक्ष प्रत्येकांच्या गाडीत बसावा हे दीड वर्षानंतर हा माझा प्रोजेक्ट यशस्वी झाला आहे ह्याचा मला अभिमान आहे घरातल्यांचा शिक्षकांचा आणि जे मला माझ्या मित्रांनी मदत केली त्याचा अभिमान हा माझा मुलगा आहे त्याने असा एक डिवाईस बनवला आहे की जेणेकरून ह्या देशाला तो उपयुक्त आहे अतिशय महत्त्वाचा उपयुक्त आहे त्या मुलांना हा प्रयोग जवळजवळ हा मुलगा लहानपणापासून मी त्याला आवडत आहे की असे विज्ञानामध्ये की प्रोजेक्ट बनवणे हे करणे ते करणे त्याने इतका चांगला छान हा त्यानंतर प्रोजेक्ट बनवला गेला त्याला शिक्षकांनी साथ लागली विद्यार्थ्यांनी साथ लागली मित्रांनी साथ लागली त्याच्या त्यांनी इतका प्रोजेक्ट चांगला बनवला की आज तो वाईन ड्रिंक अँड अलर्ट सिस्टम हा शिक्षणतेने बनवलेला आहे आणि हा बनवून आज यशस्वी झालेला आहे प्रोजेक्ट आणि हा प्रोजेक्ट सरकारनेशी दखल घ्यावी याच्याकडं लक्ष द्यावं ह्या मुलाकडच्या शिक्षणाकडे आणि अशी माझी अपेक्षा आहे